द्राविड उच्चल गंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, आये तव जय गाथा. जनगण मंगलनायक जय भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
Cricket म्हणजे आनंद, Cricket म्हणजे उत्साह, Cricket म्हणजे जोश, Cricket म्हणजे जल्लोष.
नाणेफेकीसाठी आधीच आपली वेळ वाया गेलेली आहे.
बऱ्याच वर्षापासून खेळली जाणारी Cricket लीग ही फक्त IPL पुरतीच मर्यादित राहिली नसून ती प्रत्येक राज्यात, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात नव्हे तर प्रत्येक गावोगावी खेळली जाते. बागवाडी प्रीमियर लीग म्हणजेच BPL वर्ष तिसरे. मंडळी, आतापर्यंत तुम्ही ओव्हरआर्म Cricket लीग अशा खूप पाहिल्या असतील आणि बऱ्याच जणांनी खेळल्याही असतील, पण बॉक्स Cricket लीग ही चुकूनच कुठेतरी अशी पाहिली असेल. मी तर मंडळी अजूनपर्यंत कुठं बॉक्स Cricket पाहिलेलंच नाही. बॉक्स Cricket म्हणजेच अंडरआर्म Cricket. एकेकाळी Cricket प्रेमींच्या मनावर राज्य करणारा असा हा खेळ, पण कालाच्या ओघात हा खेळ कुठेतरी लुप्त होत चालला आहे. आणि मंडळी, तोच खेळ आणि तीच कला जपण्याचा एक आमचा प्रयत्न आहे.
आणि पुन्हा एकदा पाहूया माळी यांचा पहिला चेंडू आणि पहिल्या चेंडूवरती सनसनीत आणि दणदणीत हार्दिक स्वागत. पुन्हा एकदा ऑफसाईडला मारला जातात आणि अशा तऱ्हेने
आणि सध्याच्या घडीला तुम्हाला बरेच काही असे Cricket प्रेमी दिसतील, ते बॉक्स क्रिकेटला नावं ठेवतात, पण त्यांच्या माहितीसाठी सांगतो, तुम्ही आयुष्यात खेळलेला पहिला चेंडू किंवा जगातील कितीही महान खेळाडू असू दे, त्यांनीसुद्धा त्याच्या आयुष्यातील पहिला खेळलेला चेंडू हा बॉक्स क्रिकेटचाच होता, हे लक्षात असू द्या. बॉक्स क्रिकेटमध्ये सुद्धा छोट्या छोट्या स्किल असतात, गेम प्लॅन असतात आणि ते सगळ्यांनाच जमत नाहीत. मंडळी, आनंदही तेवढाच असतो आणि एन्जॉयही तेवढीच असते. आणि महत्त्वाचं म्हणजे बॅट्समनला बाहेरून सांगणारी पब्लिक जास्त असते, असं खेळ, तसं खेळ, हा शॉट मार, म्हणजे स्वतःला डोकं वापरूनच देत नाही.
घरे त्यांच्या बॅटमधून.
या चौकाराच्या सहाय्याने संघाची धावसंख्या मोठी.
दुसऱ्या ओव्हरच्या समाप्तीनंतर आई केलंबा संघाची धावसंख्या झालेली आहे ती 36, 36, 36 धावसंख्या झालेली आहे.
चांगला खेळ केला तर शाबासकी तितकीच मिळते आणि जर चुकी केली तर शिव्याही तितक्याच मिळतात.
लोक फुटले तरी चालेल, पण अजून 200 रुपये भेटले पाहिजे. वाईट चेंडू सुंदरम गावंड यांच्याकडून. आदिनाथ किती चेंडू झाले? ओव्हर झाले, ओव्हर ओव्हर ओके. करत करणार 1000 रुपये म्हणजे 3000.
प्रत्येक डॉटसाठी दिनेश भाऊ पाटील यांच्याकडून 100 रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे प्रत्येक डॉट चेंडूसाठी.
ओ my God, एक नंबर. या फलंदाजाला 100 रुपये पाहिजेत. या फलंदाजनी 3 बॉलात 3 मारले तर माझ्याकडून 100 रुपये. दोन तर झाले.
आणि हा 2 बॉल 2 चौकार. शंकर घरत यांची जपान अशी गोलंदाजी आणि या 2 चौकाराची धावसंख्येने संघाची धावसंख्या झालेली आहे ती 27, 27 धावसंख्या आणि पुढील 4 चेंडू शिल्लक. शाहजी ये देखो, भाकरी खा भाकरी, सेम टू सेम मारो ना भाई साहब जी. काम लिया, निकाल दिया काम, निकाल दिया काम, हैट्रिक मार दिया, हैट्रिक मार दिया, काम निकाल दिया.
100 रुपये.
खेती लोनी आई खेताली तो बिन बादल बरसे पानी, ठंडा मतलब कोको कोला, काम निकाल दिया शंकर घरत का.
मित्रांनो, आयुष्य खूप छोटंसं आहे, म्हणून अशा छोट्या छोट्या क्षणांचा आनंद घ्यायला शिका.
आणि आज 4 चेंडू 4 चौकार. शंकर घरत तुमचं काम काढला.
Try try but don't cry to success.
चला उपसरपंच मानसी महेश घरत सध्या स्टेज मध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. महेश दादा घरत
इथं कॉमेंटेटर तापलेले आहेत सर्व.
3 फुटांपर्यंत होते.
हा, पहिला चेंडू निर्धाव, पहिला चेंडू निर्धाव आणि दुसरा चेंडू हरीश यांच्याकडून. आणि अशा प्रकारे चांगला टोलवलेला, परंतु हरीश यांची बेस्ट फिल्डिंग.
चला आणि दुसरा चेंडू
पुढचा चेंडू बघूया. आणि अशा प्रकारे आत्महत्या केलेली आहे ती.
तीन चेंडू, तीन चेंडू आणि निर्धाव चेंडू, 0 धावसंख्या, 1 बाद 0.
निर्धाव. यालाच बोलतात संघाची रंगदार मजेदार. ओके.
अंपायरचा निर्णय बाजूलाच राहतो आणि बाहेरूनच ओरडणारे जास्त असतात.
पुढचा चेंडू हरेश यांचा.
आऊट होता, नो होता, वाईट होता. <laughs>
गुड फिल्डिंग, स्वतःच्या बॉलवर स्वतःचीच विकेट. जबरदस्त फिल्डिंग, जबरदस्त नजारा हरेश यांचा.
मित्रांनो, क्रिकेटचा आनंद हा प्रत्येकानेच घेतला पाहिजे, कारण जगण्याचा एक मंत्र हा Cricket आहे. खूप अशा टेन्शन्सवर उपाय हा Cricket आहे.
दादा पाटील
Is equal to 10 run.
म्हणूनच क्रिकेटचा वेड हा प्रत्येकालाच असावा.
बागवाडी आणि खरोशी हलवून टाकले ती म्हणजे आमचा मंगेश दादा पाटील. आपण कुठे असाल तर commentary बॉक्स मध्ये संपर्क साधा. मंगेश दादा पाटील, मंगेश दादा पाटील.
मंडळी, Cricket म्हटलं की एक वेगळीच ऊर्जा, वेगळीच एनर्जी अंगात संचारते.
आणि मला वाटते खरोशी प्रीमियर लीगचे रनर ऑफ संघ मालक मंगेश दादा पाटील, तन्मय 11 संघाचे संघ मालक
म्हणजे घरात कधीही काम न करणारा माणूससुद्धा त्या ग्राउंडवर अशी खूप काही कामं करत असतो. मग ते शेणाचं शेणकोला असो किंवा पिच उकलवण्याचं काम असो, पाणी शिंपण्याचं काम असो, ही सगळीच कामं हा तो माणूस करतो.
आणि तसेच नूतन 11 संघाचे संघ मालक मंगेश दादा पाटील. आपण मला वाटतं बागवाडीमध्ये रहिवासी आहात, परंतु आपण दिसतच नाही बागवाडीमध्ये. Bagwadi premier league, Bagwadi premier league पर्व तिसरे आमचे महेश दादा पाटील, महेश दादा पाटील आपण सुद्धा यायचं आहे, आपण सुद्धा यायचं आहे. महेश दादा पाटील आपण सुद्धा यायचं आहे,
जिंकण्याचा आनंदही तितकाच असतो आणि हारण्याचं दुःखही तितकंच असतं.
यायचं आहे. आणि सुंदर चेंडू
Umpire decision
Mahesh भाऊ आपण सुद्धा यायचं.
Adinath आणि आज चौकार या चौकाराच्या धावसंख्येने
आणि मला वाटते आमचा खरोशी गाव आणि खरोशी गावात आमच्या बागवाडी, बागवाडी म्हणजे का आमची खरोशी
मंडळी, या खेळामध्ये प्रेक्षकांचीही मजा तितकीच असते, कारण काही खेळाडू असे असतात ते कधीच हार मानणार नाहीत. म्हणजे भले त्यांच्याकडून चुकी झाली तरी पण कारणं देत राहतील.
आणि पाचका चुकी कोणाची ना, चुकी कोणाची नाही.
अरे कटच लागली, टोकाला लागला, क्रॉस लागला, स्टिकरवरच लागला, बॉलच दिसला नाही, असे कितीतरी कारणं देत राहतील आणि त्याचाही आनंद हा वेगळाच असतो.
गणेश पाटील
हॅलो मंगेश पाटील.
भाऊ जास्त आनंदी होऊ नका, गण्या भाऊ जास्त आनंदी नका हो.
हॅलो, हा चला, या सामन्याचा मॅन ऑफ हॅलो राकेश.
मंडळी, दिवसभर कडाक्याचा ऊन खाऊन थकलेली अशी पोरं आहेत, तरीसुद्धा चेहऱ्यावर उत्साह बघा आणि जोश बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे प्रेक्षकांशिवाय कुठल्याही खेळाला महत्त्वच नाही.
गजानन दादा पाटील याचा आपला छोटासा सत्कार होईल स्पर्धेच्या माध्यमातून आयोजकांकडून.
पाहू शकता लहानांपासून ते थोरांपर्यंत सगळीच जण ह्या खेळाचा आनंद घेताना.
प्लीज कृपया यायचं आहे, त्यांचा सत्कार करतील नारद दादा पाटील.
लिंबू लिंबूच आम्हाला बरा झाला उलट.
टॉसिंगसाठी आणि पहिल्यांदाचा कर्णधार आणि
ओदे
स्वर्गीय महेश स्मृती यांचा कर्णधार यायचं आहे आणि टॉसिंगसाठी आमंत्रित आलो
ए सुनीला दव लिंबूनीच लिंबू फिरवला हो सगळ्यांवर.
फायनलच्या टॉसिंगसाठी यायचं आहे. कृपया करून दोन्ही संघाचे कर्णधार टॉसिंगसाठी यायचं आहे, समालोचन कक्षामध्ये यायचं आहे.
एक नंबर बॉयलर 5 बॉयलर.
तर स्वतः श्रेयस पाटील रिटर्न करत आहेत, त्यामुळे काय त्यांच्या डोळ्याला नको. स्वतः श्रेयस पाटील, श्रेयस पाटील यांचा पण छोटासा सत्कार आहे, कारण ते पण अंडर 14चे समालोचक आहेत. लढा म्हणजे भाने. थोडं 2 मिनिटं थांबा, जाहिरात आलेलं आहे, थांबा.
सुंदर चेंडू, चेंडू चाललाय सीमारेषा बाहेर, चौकार. पुढचा चेंडू गणेश टू बंटी. यावेळेस पुढे मारण्याचा प्रयत्न, एक नो चेंडू असेल हा. नोची फक्त एकच रन मिळाली. पुढचा यावेळेस पुढे मारण्याचा प्रयत्न, चेंडू झाला सीमारेषा बाहेर, चौकार.
आणि हा चेंडू, राईट चेंडू, राईट +1. चौकारासाठी सिकंदर पाटील यांचे 500 रुपये आलेले आहेत. नितेश भारत.